आज या ठिकाणी मंद्रुप येथील RK संपर्क कार्यालय येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती आपण सर्व काँग्रेस पदाधिकारी कार्यकर्ते यांच्या वतीनं या ठिकाणी साजरी करण्यात आली. खरं म्हणजे बाबासाहेबांच्या बद्दल बोलणं म्हणजे हे विश्वरत्न आहेत. अनुकूल परिस्थिती नसताना या देशामध्ये त्यांनी आपल्या विविध अभ्यासाच्या माध्यमातून, शिक्षणाच्या माध्यमातून त्यांनी जे क्रांती केलेली आहे ते सर्वोत्तम क्रांती या ठिकाणी देशामध्ये करून जे वंचित घटक होतं देशातील, ज्यांना मानव म्हणून ओळखत नव्हते या देशामध्ये, त्यांना न्याय देण्याचं खऱ्या अर्थानं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या आयुष्याच्या आपल्या वया बालपणापासून त्यांनी सुरुवात केली होती. या ठिकाणी सर्वात जे अभ्यासू त्यावेळी या देशामध्ये बाबासाहेब आंबेडकर हे होते, त्यामुळे त्यांना घटनेचे शिल्पकार, त्यांना संविधान, या देशाचं संविधान बनवण्यासाठी सर्वांनी त्यांना आग्रह केला. त्यांनी या देशामध्ये विश्वातलं सर्वात उत्तम असं संविधान या देशाला दिलं. यामुळेच आपला देश आज जगामध्ये प्रगतीपथावर आहे. देशाची एक वेगळी ओळख निर्माण झालेली आहे. प्रत्येक शेवटच्या घटकापर्यंत बाबासाहेबांनी दिलेल्या या घटनेमुळे सर्वांना न्याय. आज आपण RK साहेब, मोतीलाल राठोड साहेब आहेत, राऊत सर आहेत, खरात जे आहेत, शबीर नदाफ जे आहेत, सगळे आहेत. आपला देश हा मुळात जवळपास या देशामध्ये 6747 जाती आहेत आणि इतर धर्म आहेत. हा देशामध्ये एक बगीचा आहे आणि त्या बगीचेमध्ये सर्व वेगवेगळे फुल खिलत आहेत आणि फुलत आहे. हा टिकवून ठेवण्यासाठी बाबासाहेबांनी जे संविधानाच्या माध्यमातून आपल्याला समता, बंधुता, न्याय, स्वातंत्र्य हे सर्व अधिकार दिले. यामुळं आज सर्व क्षेत्रामध्ये आज आदिवासी असू दे, भटके विमुक्त असू दे, मागासवर्गीय असू दे, सगळ्यांना न्याय मिळाला आहे. आणि आमचे देशाचे पंतप्रधान सुद्धा म्हणतात, आज देशाचं सर्वोच्च स्थानावर जे बसलेले आहेत आपले राष्ट्रपती मुर्मूजी हे आदिवासी समाजातून आहेत, देशाचे राष्ट्रपती झाले आणि दलित समाजातील लोक गृहमंत्री, राष्ट्रीय अध्यक्ष झाले. हे फक्त आणि फक्त बाबासाहेबांच्या संविधानामुळे झालं. हे कुठलं मोदी साहेबांच्या करिश्मामुळे नव्हे, तर देशाच्या संविधानामुळे ह्या घटनेपर्यंत सर्वोच्च स्थानापर्यंत आज गेले. आज दबलेला कुचलेला समाज आज समाजामध्ये चांगला त्यांना प्रगती करत आहे, आर्थिक परिस्थिती त्यांची सुधारली आहे. आज देशामध्ये सर्व गुण्या गोविंदानं विविधतेमध्ये एकता आणि अनेक परंपरा या देशामध्ये टिकवून ठेवण्यासाठी जे बाबासाहेबांनी विचार मांडला, सर्वांना सर्व धर्म समभाव, धर्मनिरपेक्ष विचार, हेच विचार आज आपण सर्वांनी घेऊन जायचं आहे. त्यांचे विचार या देशाला प्रगतीकडे नेणार आहेत, उन्नतीकडे नेणार आहेत. या ठिकाणी आपण सगळ्यांनी महामानव बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी केली. तुम्ही सर्वांनी इथं उपस्थित राहिलात त्याबद्दल तुमचं आभार, धन्यवाद. मी दोन शब्द.